आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
350 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 372 रुपये, 373 रुपये, 74 रुपये, 360 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 381 रुपये, 82 रुपये, 385, 360 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 380 रुपये डबल बी. 360 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 375 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 380 रुपये, 1 रुपये, 380 रुपये, 381 रुपये, 382 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 375 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 385 रुपये डबल बी. 360 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 375 रुपये डबल एफ. 310 रुपये, 15 रुपये, 375 रुपये डबल एफ, डबल बी. 360 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 385 रुपये डबल बी. 300 रुपये, 310 रुपये डबल ए. 360 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 375 रुपये, 76 रुपये डबल बी. 220 रुपये ट्रिपल ए. 360 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 377 रुपये डबल बी. 340 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 364 रुपये, 364 रुपये. 310 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 350 रुपये.
350 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 372 रुपये, 73 रुपये, 374 रुपये, डबल सी. 340 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 370 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 373 रुपये, डबल बी. 100 340 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 59 रुपये, 360 रुपये, 61 रुपये, डबल एक. 310 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 350 रुपये, एक मार्का आहे. 350 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 372 रुपये, 73 रुपये, 374 रुपये, डबल सी. 340 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 370 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 373 रुपये, डबल बी. 100 340 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 59 रुपये, 360 रुपये, 61 रुपये, डबल एक.